म्हणजे आनंद झालाय मला. मला स्वप्न सुद्धा कधी एवढं चांगलं सुंदर.
मी चिठ्ठी काढली. मी बाईना काय नाही, चिठ्ठी मी काढली, देणार बाबा तो आहे. माझं काही नाही, मी मध्यस्थी आहे फक्त. चिठ्ठी काढायचं काम मी केलं. तर मग मला काम करत नाही, व्यसन आहे. आणि मग घर कोण चालवतं?
मीच कामाला जाऊन.
एकटं काम करून मुलीचं लग्न कसं केलं?
दोन दिरांनी केलं, माझ्या आईनं थोडं केलं, आणि परत माझ्या बहिणीचा मुलगा पत्रकार आहे सुहास घोडके, त्यांनी काही थोडी मदत केली.
मग तुम्ही तुमच्या टू व्हीलर घरात गाडीच नसेल कसलीच?
नाही, सायकल पण नाही.
चला, म्हणजे अशा माऊलीला गाडी जाते दादा आपली, ज्यांच्या घरात सायकल सुद्धा नाहीये. आज तुम्हाला आम्ही गाडी देतोय, किंवा कोण चालवणार गाडी? मालक? मालकाला द्यायची नाही.
माझा मुलगा चालवेल की.
हा, मालकाला द्यायची नाही, त्याच्यात दारू रुपये फक्त कुठे. चला या गाडीवर बसून येऊ आपण. मोबाईल कॉल लावा तसं.